आपण बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण तिळगुळाची चिक्की बनवणार आहोत तीळ संक्रांतीनिमित्त. आणि ही तिळगुळाची चिक्की बिना चिवट होता, बिना बिघडता खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने लवकर तयार होते. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग ह्याची ही चिक्की कशी बनवायची ते बघू.
तिळगुळ पापडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक किसून घेतलेला आहे छान. एक वाटी तीळ घेतलेली आहे, ही गावरानी तीळ तीळ आहे, खूपच छान असते ही, अशीच आपल्याला घ्यायची आहे. आता इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ती तीळ घेतली आपण, ती आपण टाकून छान भाजून घेऊ गॅस मंद ठेवून. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आपल्याला आणि छान याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण छान तीळ भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता कलर पण चेंज झालेला आहे. गॅस आपण बंद करून देऊ आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे तीळ. आता तेच तोच पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच साजूक तूप घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकत आहोत, जो एक वाटी आपण गूळ घेतलेला होता तो किसूनच घ्यायचा आहे, खूप मोठा मोठा नाही घ्यायचा कारण त्याला मेल्ट व्हायला वेळ लागतो. आता हा जो गूळ आहे आपण मेल्ट करून घेऊ छान अशा प्रकारे, एकदम मंद गॅसवर मेल्ट करून घ्यायचा आहे याला आपल्याला. जर गॅस वाढवली आपण तर तो जळू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला मंद गॅसवर छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळू शकेल. बघा इथे आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता याला याच्यामध्ये आपल्याला छान बुडबुडे पण येत आहे, दिसत आहे तुम्हाला. तर आता याचा पाक झाला आहे का बघू आपण एका वाटीमध्ये टाकून याला थोडंसं. इथे आपला पाक तयार झालेला नाही आहे, बघा थोडासा चिवट झालेला आहे हा. तर आपण याला आणखी थोडा वेळ शिजू देऊ आणि पाक तयार करून घेऊ याचा. आता याला आपण पुन्हा थोड्या वेळाने बघू, बघा की हा आपला पाक तयार झाला आहे का. अजून थोडासा इथे बाकी आहे, झालेला नाही आहे तयार. आता आता आपल्या गुळाला छान असा फेस आलेला आहे. तर आता इथे आपण पुन्हा टाकून बघू एका वाटीमध्ये की आपला पाक तयार झाला आहे का. तोपर्यंत गॅस बंद करून देऊ, कारण आपला कलर चेंज झालेला आहे पाकाचा, त्याच्यामुळे. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे बघा. आता गॅस बंद करून घेतलेली आहे आपण, त्याच्यामध्येच आपण आता ही तीळ टाकून देऊ भाजलेली.
आता याला छान असं मिक्स करून घेऊ. इथे पाहिजे असेल तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता, मी इथे टाकलेलं नाही आहे. आता काय करायचं, हे जे काम आहे आपल्याला पटपट करून घ्यायचं आहे, नाहीतर गूळ जमू शकतो. त्याच्यामुळे गूळ जमायच्या आधी आपल्याला हे काम पटपट करून घ्यायचं आहे. इथे मी बाजूला कोळपाटाला तेल पण लावून ठेवलेलं आहे. तर हे सगळं मिक्स झाल्यानंतर बघा कोळपाटाला तू सॉरी तूप लावून ठेवलेलं आहे. तर याच्यावरती आपण आता हे सगळं टाकून घेऊ मिश्रण. तेल नाही लावायचं आहे, तूपच लावायचं आहे. आता याला छान आपण फैलवून घेऊ अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने. थोडं तूप लावायचं चम्मचला, जेणेकरून हे चिपकणार नाही. आता हे छान असं सेट करून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं. बघा अशा प्रकारे. जर थोडंसं आपल्याला वाटलं तर त्याला मिक्स मॅच करून घ्यायचं चम्मचच्या साहाय्याने. आता ओलं असतानाच याला कट मारून घ्यायची, नाहीतर काय होतं तोडाची वेळ येते आपल्याला. त्याच्यासाठी ओलं असतानाच कट मारून घेतलं की त्या शेपमध्ये मग बरोबर ते तयार होतात वड्या. अशा प्रकारे पूर्ण वड्यांना मी कट मारून घेत आहे. पूर्ण कट मारून घेतले, बघा निघतसुद्धा आहे, सेटसुद्धा होत आहे. पण याला आपण थोडा वेळ आणखी देऊ, चांगलं सेट होऊ देऊ आणि त्याच्यानंतर आपण काढून घेऊ. आता बघा थोडा वेळ झालेला आहे आपला, आपले आपली वडी सेट झालेली आहे. किती मस्त निघत आहे बघा. जर आपण याला कट नसतं मारलं तर आपल्याला हे तोडावं लागलं असतं अख्खं काढून, त्याच्यामुळे आधीच कट मारून घ्यायची. अशा प्रकारे आपली ही वडी तयार झालेली आहे, खूपच मस्त झालेली आहे.
अशा प्रकारे आपली ही मस्त आवाज येणारी चिक्की तयार झालेली आहे. बघा किती सुंदर आवाज येत आहे. ही न चिप न चिपकत आहे हाताला ना काही आहे, एकदम मस्त झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा. आपली ही पूर्ण चिक्की तयार झालेली आहे, खूप सुंदर खूप मस्त झालेली आहे. तर चला मग असेच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.